संपूर्ण देशामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि हा उत्सव म्हणजे नेमकं काय, तर हा उत्सव म्हणजे लोकसभेच्या निवडणुका या देशामध्ये होत असताना संपूर्ण देशाचं लक्ष ज्या गोष्टीकडे लागलेलं आहे आणि ज्या गोष्टीची संपूर्ण देशामध्ये चर्चा आहे ती गोष्ट म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा या देशातील जनतेला पंतप्रधान म्हणून बघायचं आहे. आणि हे होत असताना एक विकास पुरुष ज्यांच्या नजरेमध्ये विकसित भारताचं स्वप्न, त्याचप्रमाणे या भारताचं आंतरराष्ट्रीय पातळीवरती जो दबदबा आहे, जे नाव आहे, असा व्यक्ती व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा आपल्याला पंतप्रधान पदी बसवायचं आहे. आणि हे करत असताना या मावळ लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार, उत्कृष्ट संसदपटू, ज्यांना चार पाच वेळा संसद रत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे, अशा या नेतृत्वाला पुन्हा एकदा दोन वेळा या मावळच्या जनतेने, या मावळ लोकसभेतील मतदार मतदार बंधू भगिनीने मतांच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि त्यांना आपलं काम करण्याची संधी संसदेमध्ये उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे तिसऱ्यांदा खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांना आपल्याला संसदेत पाठवायचं आहे. या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून श्रीरंगआप्पा बारणे हे आपली उमेदवारी लढवित आहे आणि हे लढवित असताना या महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, आरपीआय असेल, अन्य घटक पक्ष असतील, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष असेल, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की यावेळी दोन वेळा जे श्रीरंग आप्पा बारणेंचं मताधिक्य होतं त्याही पेक्षा अधिक मताधिक्य या मतदारसंघातून त्यांच्या पाठीशी उभं करून जास्तीत जास्त मताधिक्याने त्यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवायचं आहे. आणि बंधूंनो, हे करत असताना जे आपलं स्वप्न आहे, या भारतीय जनतेचं स्वप्न आहे की पुन्हा एकदा आदरणीय मोदीजींना तिसऱ्या वेळा पंतप्रधान म्हणून जर बघायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपले लोकप्रिय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना मतदान करून त्यांना त्या ठिकाणी पाठवावं लागेल. तेव्हाच आपकी बार चारसो पार आणि त्या चारशे मध्ये आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे आपल्याला दिसायला पाहिजे. बंधूंनो, या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की नामदार अजितदादा पवार यांनी जो निर्णय घेतला महायुती बरोबर जायचा, त्याचं स्वागत करीत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने सुद्धा या महायुती बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आणि आदरणीय दादांकडे जे विकासाचा दूरदृष्टिकोन आहे, जे विकासाचं त्यांच्या मनामध्ये जे ध्येय आहे, हे करत असताना आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून या मावळ तालुक्याला अधिकाधिक निधी देऊन या मावळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून गेले चारे चार साडेचार वर्ष होत आहे. आणि त्याच्या आधी सुद्धा आमचे बाळासाहेब भेगडे असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा या तालुक्याचा चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर नेण्याचा त्यांनी सुद्धा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीचे सर्वजण, एक तरुण पिढी ही या महायुतीच्या माध्यमातून ही सर्वजण एकत्रित आलेले आहेत. आणि मग सर्व तरुण जर एकत्रित आलेले असतील तर दुसऱ्या बाजूला कोण आहेत त्यांच्याबद्दल मला बोलायची काय गरज नाही, ते तुम्ही समजून घ्याल की विचारपीठावर सर्वच घटक पक्षाचे नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत. आणि मग अशा वेळी या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर या तालुक्याचा, या मावळ लोकसभा मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी आपले लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना आपलं मत देऊन प्रचंड मताने बहु बहुमताने विजयी करावं. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं.